नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी काय आरडून ओरडून तुम्हाला सांगणार नाही सगळ्या गोष्टी, बाबा असं होतं तसं होतं, अशा गोष्टी पाठ करायच्या, आरडून ओरडून नाही, पण सरळ साध्या गोष्टी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे की वाचलेलं असतं सगळं पण ऐन परीक्षेच्या वेळी का आठवत नाही, याचं नेमकं सायंटिफिक रिझन काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते एकदा तुमच्या लक्षात आलं की परीक्षेमध्ये 100% तुम्ही ज्या गोष्टी पाठ केलेल्या आहेत त्या तुम्हाला आठवणार म्हणजे आठवणारच. ही गोष्ट तुम्ही लिहून घ्या. तर बघा, खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, आपण का विसरतो. बघा, परीक्षा जवळ आलेली आहे, 21 फेब्रुवारीला आता 10वीची परीक्षा आणि 12वीची परीक्षा त्याच्या अगोदर सुरू होणार आहे. आणि सगळ्या मुलांना म्हणजे खूप साऱ्या मुलांना ही एकच अडचण असते की पाठ सगळं केलेलं असतं. जे टॉपर मुलं असतात त्यांचा सुद्धा हाच प्रश्न आहे, जी मिडल लेवलला असतात 60, 70, 80% वाले त्यांचा सुद्धा हाच प्रश्न आहे, आणि जी मुलं काठावर पास होणारी त्यांचा आणि नापास होणाऱ्या मुलांचा तर प्रश्न आहेच की पाठ केलेलं असतं की जवळपास वर्षभर सगळ्या प्रश्नांची उत्तर पाठ झालेली आहेत, परीक्षेच्या आदल्या दिवशी सुद्धा खूप अभ्यास केलेला आहे, परीक्षा सुरू व्हायच्या 20 दिवसापासून खूप अभ्यास सुरू केला, पण ऐन परीक्षेच्या वेळेस ज्यावेळेस परीक्षा हॉलमध्ये जातो, म्हणजे परीक्षा हॉलच्या मागे बाहेर असेपर्यंत सगळं ठीक असतं, पण ज्यावेळेस परीक्षा हॉलमध्ये जातो, गेल्यानंतर आपल्या हातामध्ये पेपर येतो आणि त्यावेळेस मी सगळ्या गोष्टी विसरतो. असं हे बहुतेक 90% मुलांच्या बाबतीत कदाचित होत असावं. माझ्या पण बाबतीत ज्यावेळेस मी 10वीला होतो तेव्हा या सगळ्या गोष्टी व्हायच्या. तर असं का होतं बाबा, याचं नेमकं कारण काय की आपण या सगळ्या गोष्टी का विसरतो, त्याचं रिझन काय? कारण डोक्यामध्ये साठवलेलं आहे सगळं, म्हणजे मेंदूमध्ये त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण साठवून ठेवलेत, पण ऐन पेपरच्या वेळेस ती बाहेर का येत नाही, त्याचं कारण सांगतो. तर याचं मी शास्त्रीय कारण तुम्हाला मी सांगणार आहे, काय फेकाफेकी करणार नाही, त्यामुळे शास्त्रीय कारण आहे. तर त्याचं नेमकं कारण बघा काय, पहिली गोष्ट ते कारण जाणून घेण्याच्या अगोदर तुम्हाला आपल्या मेंदूचं काम, मेंदू आपला कसा काम करतो, मेंदूचे नेमके कुठले भाग आहेत, तर ते समजून घेणं गरजेचं आहे. ते समजलं, ते 1-2 मिनिटात तुम्हाला ते एक्सप्लेन करतो, ते एकदा समजलं की मग तुमच्या लक्षात येईल की बाबा विसरल्यासारखं का होतं पेपरच्या टायमाला. बघा मित्रांनो, मेंदू किती आपल्याला, याचं जर उत्तर जर सांगायचं झालं तर तुम्ही म्हणाल की बाबा एक मेंदू आहे. तर मित्रांनो एक नाही तर आपल्याकडे 3 मेंदू आहे, म्हणजे 3 वेगवेगळ्या प्रकारच्या मेंदूंनी मेंदू मिळून आपल्या मानवाचा मेंदू तयार झालाय. स्पष्ट करतो, टेन्शन घेऊ नका. बघा मित्रांनो, ज्यावेळेस सजीवांचा विकास होत गेला टप्प्याटप्प्याने, त्यावेळेस सगळ्यात पहिला जो आहे ना, माणूस सुरुवातीला अस्तित्वात नव्हता. माणसाच्या अगोदर पाण्यातले सजीव अस्तित्वात होते. त्यांच्याकडे जो मेंदू होता त्याला आपण म्हणतो रेप्टाईल ब्रेन, सरपट मेंदू, म्हणजे जे सरपटणारे प्राणी असतात, उदाहरणार्थ साप असेल, सरडा असेल, यांच्याकडे सरपट मेंदू असतो. ते आपल्यासारखी भाषा बोलू शकत नाही, आपल्यासारखा विचार नाही करू शकत, सरपट मेंदू, त्यांच्याकडे भावना पण नसतात. म्हणजे साप असेल, सरडा असेल, सरपट मेंदू, त्याचं काम काय, फक्त खायचं प्यायचं, स्वतःचा जीव वाचवायचा, मोठा प्राणी दिसला तर त्याच्यापासून स्वतःचा जीव वाचवायचा आणि आपल्यापेक्षा छोटा प्राणी दिसला की त्याला खाऊन टाकायचं आणि आपलं पोट भरायचं, अशा प्रकारचं काम त्या सरपट मेंदूचं असतं.
आणि त्याच्यानंतर हळूहळू हळू सस्तन प्राण्यांची निर्मिती झाली. म्हणजे ज्या प्राण्यांना कडं मेंदू आला भावनिक मेंदू, म्हणजे हा जो सरपट मेंदू आहे खाली असतो सगळ्यात, त्याच्यावरती भावनिक मेंदूचा एक थर जमा झाला, तो झाला भावनिक मेंदू. म्हणजे तिथं भावना असतात. म्हणजे आता माकड बघा, माकडाकडे भावना असतात, गाय, म्हैस, बैल यांसारख्या प्राण्यांकडे भावना असतात, म्हणून हे सगळे एकत्र आपल्याला फिरताना दिसतात. माकडासोबत बरेचसे बघा, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या डोंगराळ प्रदेशात जाता, हिल स्टेशनला जाता एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी, तिकडे माकडे खूप दिसतात आपल्याला. आणि त्या माकडांकडे जर बघितलं तर त्या एका माकडासोबत 3-4 माकडं पण असतात, एकटा माकड कधी फिरत नाही. त्यांच्यामध्ये प्रेमाची भावना असते, एकोप्याची भावना असते, त्यांना भावना असतात म्हणून ते एकत्र आहेत. साप कधी असे 4-5 साप एकत्र गप्पा मारत फिरताना दिसत नाही. सरडा पण तुम्हाला बघा कधी सरपटणार आहे तो एकटाच दिसतो, कारण त्यांच्याकडे भावना नाहीये, प्रेमाची भावना नाही, एकत्र येण्याची भावना नाही, कुठली भावना नसल्यामुळे ते आपले एकटेच फिरत असतात. म्हणजे दुसरा मेंदू जो आहे भावनिक मेंदू, म्हणजे पहिला सरपट मेंदू, त्याच्यावरती भावनिक मेंदू, त्याच्यात सगळे इमोशन असतात, राग असतं, प्रेम असतं, लोभ असतं, सगळ्या. आणि त्याच्यानंतर मानवाकडे जो मेंदू आहे त्याच्यानंतर या भावनिक मेंदूच्या वरती, म्हणजे मानव जो आहे आपला, त्याच्याकडे पण सुरुवातीला दोनच मेंदू होते. मानव सुरुवातीला विचार नव्हता करत, या सगळ्या गोष्टी हळूहळू आल्या, भाषा असेल, सगळ्या गोष्टी हळूहळू आल्या. मग माणसाकडे पण सुरुवातीला दोनच मेंदू होते, परंतु आपला जो पूर्वज आहे एक मानवाचा, की तो आफ्रिकेमध्ये, असं सांगितलं जातं की आफ्रिकेमध्ये जो आपला एप प्रकारचा जो मानव होता, तर त्याच्या खाण्यामध्ये अशी काही प्रथिनं आली की त्या प्रथिनामुळे भावनिक मेंदूवरती एक नवीन मेंदूचा थर झाला, जो आपल्याकडेच आहे. त्याला आपण निओकॉर्टिक्स माइंड, नवमेंदू, निओकॉर्टिक्स माइंड म्हणतो. आणि तो फक्त माणसाकडेच आहे. आणि ह्या निओकॉर्टिक्स माइंडमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी साठवतो, आपण विचार करतो, आपण भाषा शिकतो, आपण गणितं सोडवतो, आपण कविता लिहितो आणि खूप साऱ्या गोष्टी आपण साठवू शकतो, प्रश्नांची उत्तरं पण साठवू शकतो आपण आपल्या मेंदूमध्ये, तो आपल्याकडे आहे म्हणून. ओके, ह्या गोष्टी लक्षात आल्या. तीन मेंदू आहेत. पहिला तुमचा जो आहे तो सरपट मेंदू, त्याच्यावरती आपला आहे भावनिक मेंदू आणि त्याच्यावरती तुमचा निओकॉर्टेक्स माइंड. ओके, आणि आता जो आपला जो मेंदू आहे, आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फोल्डर असतात. एक फोल्डर असतो ज्याच्यामध्ये फोटो असतात, एका फोल्डरमध्ये व्हिडिओ असतात, एका फोल्डरमध्ये ऑडिओ असतात, एका फोल्डरमध्ये PDF file. कॉम्प्युटरमध्ये पण खूप सारे फोल्डर असतात. तसेच आपल्या मेंदूमध्ये पण खूप सारे फोल्डर आहेत. एक व्यक्ती आहे ब्रॉडमॅन्स म्हणून, त्यांनी सांगितले की बाबा आपल्या मेंदूचे एकूण 52 एरियात मेंदूमध्ये 52 वेगवेगळ्या प्रकारचे भाग. त्याच्यामध्ये काही भाग आहे भाषेचा भाग, आपण भाषेचं केंद्र एक की ज्याच्यामधून भाषा म्हणजे शब्द साठवले जातात, म्हणजे भाषिक केंद्र आहे त्याच्यामध्ये सगळे शब्द साठवले जातात त्या भाषिक केंद्रामध्ये आणि तिथून बोलण्याची प्रक्रिया असते. एक आहे केंद्र असेल ज्याच्यामध्ये सगळे चित्र म्हणजे ज्या लोकांचे चेहरे आहेत ते साठवले जातात, त्याला आपण इमॅजिनरी कॉर्टेक्स म्हणू शकतो. काही क्षेत्र, एक क्षेत्र असेल ज्याला ऑडिटरी कॉर्टेक्स म्हणतो, ज्याच्यामध्ये सगळे आवाज साठवून ठेवले जातात. अशा वेगवेगळ्या प्रकारचे भाग आपल्या मेंदूमध्ये आहेत. मग आता एक गोष्ट लक्षात घ्या, आता हे सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या, आता आपल्याला काय आठवत नाही या सगळ्या गोष्टींकडे आपण जाऊयात. बघा, ज्यावेळेस मी भाषा बोलत असतो, एखादं पुस्तक वाचत असतो, त्यावेळेस रक्तप्रवाह जो आहे माझ्या शरीराचा तो त्या भाषिक केंद्राकडे जात असतो.
ज्यावेळेस मी गणित सोडवत असतो त्यावेळेस रक्तप्रवाह गणिताच्या त्या केंद्राकडे जात असतो. म्हणजे मी ज्या ज्या गोष्टी करत असतो त्याच्याशी रिलेटेड केंद्रांकडे आपला रक्तप्रवाह जात असतो. आणि जर तो तिथं गेला नाही तर त्या गोष्टी व्यवस्थित होणार नाही, बरोबर की नाही? आपण ज्या ठिकाणी तुमच्या प्रश्नांची उत्तर साठवलेत तुम्ही, तिकडे जर तो रक्तप्रवाह नाही गेला तर त्या गोष्टी आठवणार नाही. मग तुमच्या विचार करणारा जो वरचा जो मेंदू आहे निओकॉर्टेक्स, तिकडचा रक्तपुरवठा होणं खूप गरजेचं असतं. मग प्रॉब्लेम काय होतो परीक्षेच्या टायमाला, ज्यावेळेस आपण वर्गामध्ये एंट्री करतो, एंट्री केल्यानंतर पहिली एक भावना आपल्या मनामध्ये तयार होते, ती भीतीची भावना. आपण घाबरतो, आपण हायजॅक होतो एकदम, म्हणजे घाबरतो. घाबरल्यामुळं काय होतं, घाबरणं हा जो भाग आहे, ही जी भावना आहे कुठं आली, तुमच्या भावनिक मेंदूकडं. मग ज्यावेळेस तुम्ही घाबरता त्यावेळेस तुमच्या शरीरातला जो काही रक्तप्रवाह आहे तो सगळा त्या भावनिक मेंदूकडे जातो. मग रक्तप्रवाह भावनिक मेंदूकडे जर गेला तर तो वरती जाणार नाही. रक्तप्रवाह पेपर लिहिताना तुमचा वरचा जो निओकॉर्टेक्स माइंड आहे तिथं जाणं गरजेचं असतं. पण तुम्ही तुमचा रक्तप्रवाह सगळा भावनिक मेंदूकडे पाठवलेला आहे, कारण तुम्ही घाबरलेला आहात, तुम्हाला टेन्शन आलेलं आहे, तुम्हाला डिप्रेशन आलेलं आहे. मग टेन्शन डिप्रेशन जर आलं तर सगळा रक्तप्रवाह जर तिथं जात असेल तर मला सांगा, पेपरच्या हॉलमध्ये एंट्री केल्यावर आपण टेन्शन घेतलं पाहिजे का? नाही घेतलं पाहिजे. हीच सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. टेन्शन घेऊन काय होणार आहे? टेन्शन घेऊन काय होणार आहे? नापास झाल्यावर कोण तुम्हाला फाशीला लटकवणार आहे? कोण तुम्हाला एखाद्या उंच टेकडीवरती उभा करून फेकून देणार आहे? काय होणार आहे? होऊन होऊन काय होईल, कमी मार्क पडतील 2. एक लक्षात घ्या, पेपरमध्ये ज्यावेळेस तुम्ही एंट्री करता त्या तुमच्या वर्गामध्ये, समजायचा तो ग्राउंड आहे तुमच्यासाठी, तुमचं मैदान आहे परीक्षेचं, आणि तिथले तुम्ही राजे आहात. फुल कॉन्फिडन्सने तुम्हाला तिथं जाणं गरजेचं आहे. आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. घाबरायचं नाही. घाबरलात तर सगळा रक्तप्रवाह तुमचा भावनिक मेंदूकडे जाईल, तुम्ही इमोशनल हायजॅक व्हाल आणि तुम्हाला आठवणारच नाही. फुल कॉन्फिडन्सने जायचं की मला आठवणार, मी पाठ केलंय, मला आठवणार, मी मेंदूवरती जोर देणार, माझ्या निओकॉर्टेक्स माइंडवरती जोर देणार आणि मला नक्कीच आठवणार. तर मित्रांनो लक्षात घ्या, जो डर गया वो घर गया. परीक्षे में प्रश्नाची उत्तरं न लिहिता तो घर गया असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे लक्षात घ्या, टेन्शन घ्यायचं नाही, घाबरायचं नाही. मेहनत केले त्या मेहनतीचं फळ तुम्हाला 100% मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त ती जी मेहनत केली वर्षभर, ती मेहनत तुम्हाला त्या पेपरमध्ये उतरवायची, त्यासाठी घाबरायचं नाही. कारण डर के आगे जीत है, जिंदगी की यही रीत है, बरोबर. त्या भीतीला जर का तुम्ही त्या भीतीशी संघर्ष करून त्या भीतीचा जर तुम्ही पराभव केला तर त्या भीतीच्या पलीकडं यशाचा मार्ग तुम्हाला सापडेल, ही गोष्ट लक्षात घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. तुम्ही सर्वांनी ही व्हिडिओ पूर्ण ऐकली त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. बाय मित्रांनो, धन्यवाद.